एकमात्र केंद्रीय कामगार संघटनेच्या नेतृत्वाखाली नांदेडच्या एस टी कार्यालयासमोर निदर्शने करत आहोत. राज्य शासनाने आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये मागेच ठेवले आहे. आमच्यावर अन्याय केला. डी एम सी मध्ये मागेच ठेवले आहे. दोन हजार अठरा पासून पाच महिन्यापासून सांगितले पण अद्यापही त्यांनी आम्हाला दिलेले नाही. पाच महिने दिले पण आता नाही दिलेले आहेत. एस टी कामगारांच्या राहिलेली थकबाकी त्वरित मिळावी, महागाई भत्ता, वार्षिक वेतनवाढीचा टक्का पूर्वीप्रमाणे पाच रुपयाच्या फरकाने सुधारित एस टीच्या प्रवासाची भाडेवाढ लागू करावी, या व अशा इतर मागण्यांसाठी आज एस टी कामगार संघटनेतर्फे आज आंदोलन करण्यात आले आहे. Satyaprabha news network, Nanded.
आम्ही एकमात्र कामगार संघटनेच्या ने- केंद्रीय नेतृत्वाखाली आज नांदेड आगाराच्या गेटसमोर निदर्शने करत आहोत. हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलेले आहे. पण ही निदर्शने याच्यासाठी आहेत की आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, आजपर्यंत प्रत्येक वेळेस आम्हाला मागच ठेवलं, राज्य शासनाच्या पगारीत तर मागं ठेवलंच, पण डी एमध्ये सुद्धा मागं ठेवलेलं आहे. आता दोन हजार अठरापासूनची डी एची थकबाकी आम्हाला देतो म्हणून पाच पाच महिन्याची देतो म्हणून त्यांनी ठा सांगितलं होतं राज्य सरकार प्रशासनाने. पाच महिन्यापर्यंत दिली, या महिन्यापासून त्यांनी बंद केलेली आहे. ही जी थकबाकी बंद केली, ही थकबाकी इथून पुढे स- चालू ठेवावी, आमची युनियन मागणी आहे. महागाई भत्त्याचा फरक जो तीन टक्क्याचा होता तो पूर्ण करावा. आणि सर्वात मोठा विषय आमचा असा आहे की चिल्लरचे ब- वांदे जे आज व्हायले, समजा तिकिटाच्या बाबतीत वाहकांसोबत प्रवाशांना एकतीस रुपये, अकरा रुपये, सोळा रुपये अशी वेगळ्याच पद्धतीची वाढ झालेली आहे. जी पहिली होती तशीच पाचच्या पटीतली वाढ आम्हाला मिळावी, ही आमची मागणी आहे.
यासाठी आंदोलन.
हां.
आज आंदोलन करण्यात आलं, काय मागणी होती?
आज पाच तीन दोन हजार पाच रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेतर्फे निदर्शन आंदोलन करण्यात येत आहे. आमचे प्रमुख मागण्या, विविध मागण्या आम्ही आमचे जे वरिष्ठ लोक आहे त्यांनी परिवहन मंत्रीसमोर दिलेले आहे. ते मागण्या परिवहन मंत्री महोदयाची आमची कळकळीची विनंती आहे, त्यांनी आमच्या मागण्यावर लक्ष द्यावा. महागाई भत्ता सध्या त्रेपन्न टक्के राज्य शासन कर्मचाऱ्याला आहे, ते आम्हाला त्वरित लागू करण्यात यावी. आणि विविध जे मागण्या आहे आमचे दोन हजार अठरापासून दोन महागाई भत्ता भेटला नाही, अजून आमचे बरेच सोळा मागण्या आहे, ते माननीय परिवहन मंत्री साहेबांनी याच्यावर लक्ष देऊन त्वरित ते मार्गी लावण्यात यावे हे असे.